अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप खूप भाग्यशाली आहेस जो आज शनिवारी तुझ्यासमोर हा दिव्य आणि पवित्र संदेश आला आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष न करता स्वामींची आज्ञा समजून हा संदेश शांत मनाने शेवटपर्यंत ऐक. आणि हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या जीवनामध्ये जो काही या क्षणापासून चमत्कार होणार आहे ते सुद्धा तुला पाहावयास मिळणार आहे. तेव्हा बाळा, शांत मनाने हा संदेश दुर्लक्ष करू नको, शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, तुला दुःख देणाऱ्या, तुला चिंता देणाऱ्या आणि तुला खूप काही यातना देणाऱ्या त्या शत्रूंना तुझ्या आयुष्यातून दूर करण्यात आले आहे. हो बाळा, आता चिंतामुक्त हो. हा संदेश ऐकल्यानंतर या क्षणापासून ती तुझी काळजी, चिंता, दुःख सर्व काही दूर करण्यात आले आहे असे समज. कारण बाळा, आजपर्यंत जो काही त्रास तू स्वतःला करून घेतला आहेस, याच विश्वासघातकी लोकांमुळे तू वेळोवेळी स्वतःचा अपमान करून घेतला आहेस. याच लोकांवरती डोळे बंद करून जो काही तुला त्रास झाला आहे, जे काही तुझ्या डोळ्यातून अश्रू वाहिले आहेत फक्त या लोकांमुळे. हो बाळा, म्हणूनच यापुढे स्वतःला खूप सावध राहायला शिक. आणि जेव्हा जेव्हा कोणावरती विश्वास ठेवण्याची वेळ येईल तेव्हा तेव्हा या लोकांना नीट पारखून घ्यायला शिक. कारण बाळा, आम्हाला तुझा हा त्रास पाहवत नाही आणि म्हणूनच यापुढे तुझा कोणीही गैरफायदा घेणार नाही, तुझा विश्वासघात करणार नाही. कारण ही ब्रह्मांडाची स्वामी माऊली आता तुझ्या बरोबर आहे, तुझ्या समोर आहे, तुझ्या पाठीशी खंबीरपणे आमचे ते चमत्कारिक आशीर्वाद आहेत. तेव्हा बाळा, शांत मनाने शेवटपर्यंत हे दिव्य मार्गदर्शन तुझ्यासाठी तुझ्या समोर आले आहे असे समज आणि शांत मनाने ऐकून तर पहा. कारण बाळा, या लोकांमुळे तू खूप प्रगतीपासून दूर गेला आहेस. तुला जी काही तुझ्या आयुष्यामध्ये प्रगती साध्य करायची होती त्यापासून या लोकांनी तुला खूप दूर केले आहे. पण बाळा, आता नाही. आता तुझ्या मनाला ठणकावून सांग की जे कार्य हाती घेतले आहे त्यामध्ये विजय प्राप्त झाल्याशिवाय माघार घेणार नाही.
मग कितीही संकट येऊ दे, कितीही वाटेत काटे येऊ दे, पण माघारी फिरणार नाही. कोणासमोरही आता लाचार होणार नाही, गुडघे टेकणार नाही, कोणासमोरही हात जोडणार नाही, कारण मला आता कोणाचीही गरज नाही. अशा विश्वासघातकी लोकांची तर माझ्या आयुष्यामध्ये मुळीच गरज नाही, कारण आता माझी ब्रह्मांडाची शक्ती, माझी स्वामी आई माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. हो बाळा, हाच तुझा विश्वास आमच्यावरची कधीही ढळू देऊ नको. कारण बाळा, तुम्हाला असे वाटत असते की तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही एकटेच संघर्ष करत आहात, पण असे नाही. तुमच्या संघर्षाबरोबर आमचाही संघर्ष होत असतो. कारण माझा स्वामीप्रिय बाळ जेव्हा माझी निरपेक्ष भक्ती करत असतो तेव्हा त्याच्या आयुष्यामध्ये खूप संकटे, खूप दुःख आणि संघर्षाने भरलेले त्याचे दिवस असतात. त्याचवेळी आमची सुद्धा तुमच्याबरोबर एक परीक्षा चालू असते. हो बाळा, पण तुम्हाला हे समजत नाही की तुमच्याबरोबर आमची सुद्धा परीक्षा असते. बाळा, यापुढे नाही, यापुढे आता तुझ्या आयुष्यामध्ये तुझ्या मनासारखे सर्व काही होणार आहे. फक्त हे घेण्यासाठी तयार राहा. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या आयुष्यामध्ये अशक्य ते शक्य सर्व काही होणार आहे. कारण तुझ्या शत्रूंना आता पश्चाताप होत आहे त्यांच्या कृत्याचा, कारण त्यांनी तुझ्या बाबतीत जो काही विश्वासघात केला आहे, जे काही वाईट कृत केले आहे, आता ते सर्व काही त्यांच्यासमोर आले आहे. म्हणूनच ते तुझ्यासमोर आता नतमस्तक झाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या जीवनातील त्या आनंदाला आणि चमत्काराला तयार हो, कारण आमचे आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहेत. खूप काही चमत्कार, खूप काही आनंद असे भरभरून तुझ्या आयुष्यामध्ये तुला प्राप्त होणार आहे. हो बाळा, खूप मोठा आन चमत्कार घेण्यासाठी तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही तयार आहात तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हा चमत्कार घेण्यासाठी आनंदाने तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या घरात, तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठी आनंदाची बातमी येणार आहे. बाळा, आता तुझा भाग्योदय खूप जवळ आला आहे. सर्व काही जे तुझ्या आयुष्यामध्ये वाईट प्रारब्ध होते ते सर्व काही निघून गेले आहे. बाळा, तुझ्या पाठीमागील पणवती आता या क्षणापासून नष्ट झाली आहे असे समज आणि हा दिव्य संदेश शेवटपर्यंत ऐकण्यास मनापासून तयार हो.
कारण बाळा, जेव्हा जेव्हा तुमच्या समोर हे आमचे मार्गदर्शन येत असते तेव्हा तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही बदल झालेले तुम्ही स्वतः पाहिले असाल. हो बाळा, कारण हे फक्त मार्गदर्शन नाही. कारण जेव्हा जेव्हा माझा स्वामीप्रिय बाळ खूप मनाने खचून गेला, खूप दुःखामध्ये, खूप संकटामध्ये, सर्व बिकट परिस्थितींचा सामना करत करत तो खूप खचून गेला आणि त्याच्या खचलेल्या मनाला उभारी देण्यासाठीच हे सुंदर मार्गदर्शन तुझ्या समोर येत असते. हो बाळा, हा योगायोग समज किंवा तुझे चांगले नशीब समज आणि तुझे भाग्य समज. म्हणूनच या दिव्य आणि चमत्कारिक संदेशासाठीच तुझी निवड केली आहे असे समज. आणि या क्षणापासून जो काही आमचा संदेश तुझ्या समोर येईल त्याद्वारे तुला काही संकेत मिळतील, त्या संकेतामार्फत तुझे जीवन परिपूर्ण होणार आहे. हो बाळा, असे काही द्वार तुझ्या नशिबात खुलणार आहेत, त्या द्वारातून तुला खूप काही साध्य होणार आहे. खूप काही उंची प्राप्त तुम्ही आता यापुढे करणार आहात. फक्त बाळा, हे सर्व घेण्यासाठी तयार राहा. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझे शत्रू तुला हरव हरवणारच नाहीत, कारण त्यांच्यासमोर त्यांची हार निश्चित करण्यात आली आहे. हो बाळा, आजपर्यंत खूप प्रयत्न केले तुझ्या आयुष्यामध्ये तुला मागे खेचण्याचा, तुझ्या प्रगतीच्या आड येण्याचा, पण आता नाही. आता त्यांचे कुठलेही कार्य आम्ही सफल होऊ देणार नाही. हो बाळा, कारण आता तुझ्या आयुष्यातील होणारी प्रगती आणि चमत्कार ते पाहतच बसणार आहेत. कारण बाळा, असे दिव्य आशीर्वाद आम्ही तुमच्या दिशेने पाठवत आहोत. हे सर्व घेण्यासाठी तयार राहा. बाळा, ज्या शत्रूने तुला रडवले आता असे समज की वेळ त्यांची आली आहे. हो बाळा, जो दुसऱ्यांना त्रास देतो, जो दुसऱ्यांना मनस्ताप देतो, जो दुसऱ्यांना नेहमी दुखावतो, तो सुखी कसा राहील याचा विचार त्यांना कधीही येत नाही. पण आता आल्याशिवाय राहणार नाही, कारण प्रत्येक कर्माचा फेरा त्यांच्या सभोवती फिरत आहे. चांगले कर्म असेल तर चांगले फळ मिळणार आणि वाईट कर्म असेल तर निश्चितच त्याचे वाईट फळ, त्याचे वाईट कर्म जे काही असेल ते त्यांना भोगावे लागणारच. हो बाळा, स्वामी म्हणतात, या क्षणापासून हा संदेश ऐकल्यानंतर चिंतामुक्त होशील. ज्या क्षणी हे तू ऐकशील त्या क्षणी तुझे शत्रू तुझ्या आयुष्यातून खूप दूर निघून गेले आहेत असे समज. आता त्यांची हार निश्चित आहे, कारण ते तुझ्यासमोर येऊन त्यांची हार मान्य करणार आहेत. कारण त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या वाईट कर्मांची उलथापालथ सुरू झाली आहे. हो बाळा, तुला त्यांची चिंता करण्याची गरज नाही.
बाळा, आता तुझ्या आयुष्यात कोणत्याही क्षणी खूप मोठा चमत्कार होणार आहे. खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्यासमोर येणार आहे, ज्याची तू अपेक्षा देखील केली नव्हती. हो बाळा, कारण आजपर्यंत खूप काही दुःख सहन केले आहेस, पण यापुढे सुखाचे, आनंदाचे आणि वैभवाचे दिवस घेण्यासाठी तयार आहेस? बाळा, आता रडायचे नाही. आता या शत्रूंसमोर लढायचे आहे. आता माघार घ्यायची नाही, कारण यांना दाखवून द्यायचे आहे की तू कमजोर नाही, तू भित्रा नाही, तू लाचार नाही. तुझ्या पाठीमागे ही ब्रह्मांडाची शक्ती खंबीरपणे उभी आहे. म्हणूनच त्यांना दाखवून दे की तू कुठल्याही गोष्टीमध्ये कमी पडत नाही. हो बाळा, स्वामी म्हणतात, बाळा, जे तुझ्यासोबत घडत आहे ते का घडले आजपर्यंत, ह्याचे उत्तर तुला या संदेशामार्फत मिळणार आहे. बाळा, कधीही आपल्या मनाचा तोल ढळू देऊ नका. आपल्या मनातील जो खंबीर आत्मविश्वास आहे तो कधीही ढळू देऊ नका आणि आमच्यावरती जो तुमचा विश्वास आहे तो सुद्धा कधीही ढळू देऊ नका. हो बाळा, कारण आमची साथ तुम्हाला निरंतर आहे, खंबीर आहे. कोणी तुम्हाला साथ देवो अगर ना देवो, पण ही ब्रह्मांडाची स्वामी शक्ती तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, खूप भाग्यवान आहेस, म्हणूनच तुझ्या समोर हा दिव्य संदेश आला आहे. म्हणूनच दुर्लक्ष करू नको, शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, आता तुझ्या त्या शत्रूंना तुझी ताकद समजली आहे, म्हणूनच तुझ्या समोर ते आता लाजेने मान खाली घालणारच. हो बाळा, कारण तुझे शत्रू त्यांच्या कर्माची शिक्षा भोगत आहेत. त्यांची शत्रुपीडा आता सुरू झाली समज. हो बाळा, या क्षणापासून, कारण त्यांचे कर्म पूर्ण झाले आहे. दुसऱ्यांना त्रास देण्याचे त्यांचे जे काही कर्म होते, त्यांचा जो काही फेरा होता तो पूर्ण होऊन त्यांच्यासमोर सर्व काही आले आहे. खूप काही मेहनतीनंतर तू जे काही कमावले, पण बाळा, आता सर्व काही मिळण्याची वेळ आली आहे. निश्चिंत राहा. स्वामी स्वामींवरती विश्वास जो आहे तो कधीही ढळू देऊ नको. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी तुझेच बाळ आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता यापुढे तुझे दुःख, भोग, कष्ट संपवणारा हा चमत्कारिक संदेश आहे असे समज. आता तुझ्या शत्रूंना तुझा हेवा वाटेल, तुझी प्रगती पाहून ते जळतील, कारण आजपर्यंत त्यांच्या त्रास देण्यामुळे तुला काहीही प्राप्त झाले नाही, पण यापुढे नाही. आता अशक्य ते शक्य माझा स्वामीप्रिय बाळ सर्व काही करणार आहे.
हो बाळा, आता त्यांच्याशी लढायला तयार हो, कारण आतापर्यंत ते जसे तुझ्याशी वागले तसे आता त्यांची वेळ सुरू झाली आहे. हो बाळा, आता ते कोणती शिक्षा भोगत आहेत हे सर्व काही तुझ्यासमोर आल्याशिवाय राहणार नाही. बाळा, ज्या काही क्षणाला तू आजपर्यंत दुःख सहन केलेस, काळजी आणि चिंतेमुळे तू ग्रासून गेलास, आर्थिक चिंतेमुळे तुझी परिस्थिती खूप बिकट झाली, पण यापुढे नाही. यापुढे सर्व काही तुझ्या आयुष्यामध्ये खूप चांगले होणार आहे. हो बाळा, कारण आमचे चमत्कारिक आशीर्वाद आता कार्य करत आहेत. आता थोडेच दिवस थांब, संयम ठेव, शांत राहा आणि मग पहा तुझ्या आयुष्यामध्ये काय बदल होतो, काय चमत्कार होतो, तुझे आयुष्य किती उच्च स्तरावर जाणार आहे तू स्वतः पाहून खूप आनंदित होशील. हो बाळा, आता आनंदाची बातमी घेण्यासाठी तयार राहा. स्वामी म्हणतात, बाळा, खूप आनंदाने चमत्काराने भरलेला हा संदेश शेवटपर्यंत ऐक, दुर्लक्ष करू नको, कारण जेव्हा तू या संदेशाकडे दुर्लक्ष करशील तेव्हा तुझ्या आयुष्यामध्ये येणारे खूप काही संकेत गमावून बसशील. म्हणून बाळा, शांत मनाने तुझ्यासाठीच काहीतरी या संदेशामध्ये आहे असे समज आणि शेवटपर्यंत हा संदेश लक्ष देऊन ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, तुझे शत्रू आता पश्चातापाने जळत आहेत. हो बाळा, तुझ्यासमोर आता ते हतबल होणार आहेत. फक्त तू निश्चिंत राहा. तुला त्रास देऊन ते काही सुखी नाहीत. तेच तुझे जवळचे लोक जो काही तुला आजपर्यंत मनस्ताप दिला आहे अशा लोकांपासून आता दूर राहिलेले बरे. बाळा, काही नाती अशी असतात ज्या नात्यांमध्ये जर आपल्याला किंमत नसेल, आदर नसेल, त्यांच्याकडून आपल्याला प्रेम मिळत नसेल, पण आपण मात्र त्यांचा नेहमीच आदर आणि प्रेम आणि सर्व काही त्यांना वेळोवेळी देत असेल, तर अशा वेळी सावध राहा. कारण आपण जे समोरच्याला आदर, प्रेम, किंमत देतो, पण समोरच्या व्यक्तीला जर आपल्याबद्दल काहीही आदर नसेल, प्रेम नसेल आणि काहीही किंमत नसेल, तर अशा लोकांपासून. स्वामी भक्तांनो, हा संदेश आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.